रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
एक गोष्ट आहे, देशातल्या विरोधी पक्षांनी अनेक नेगेटिव्ह बातम्या देऊन, खोट्या म्हणत्या बातम्या देऊन आपलं जो समाजामधलं हे वाढवण्याचा प्रयत्न केला, असंतोष निर्माण करण्याचा प्रयत्न केला, पण तरी देखील मोदी साहेब व्यवस्थित पद्धतीनं सत्तेवर आलेले आहेत आणि देशाचा कारभार त्यांच्या हातात आहे. त्यांना आणखीन तुमच्या आंध्रामधून आणि यू पी बिहारमधून सगळीकडनं त्यांना पाठिंबा मिळाला आणि एक स्थिर सरकार असं आपलं इथं तयार झालेलं आहे. त्यांच्याच नेतृत्वाखाली शिंदेसाहेब, फडणवीस साहेब, अजितदादा हे महाराष्ट्रामध्ये काम करतायत. त्याच्यामुळे एक साधारणतः सर्वांना बरोबर घेऊन जाणं, सबका साथ सबका विकास ही दृष्टिकोन घेऊन हे सरकार काम करत आहे. त्याच्यामध्ये त्यांना एक हे काम करत असताना काही जरी विरोधकांनी किती जरी केलं तरी महिलांच्या करता काम करतायत, युवकांच्या करता काम करत आहेत, शिक्षणाकरता काम करत आहेत. या सगळ्या गोष्टी जर विचार घेतलं तर सर्व नागरिकांचा सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टीनं हे सरकारचं काम चाललंय. विविध अशा प्रकारचे आता आपला पनवेलसारखा विभाग जो आहे, प्रशांत दादा ठाकूर पनवेलचे आमदार आहेत, पनवेलच्या चारही बाजून विकास आलेला आहे. आता आजकाल थोडे बहुत खड्डे असतील, म्हणजे आपण शंभर टक्क्याच्या रस्ते झाले त्याच्यातला भाग, पण पंच्याण्णव टक्के रस्ते चांगले असेल, पाच टक्क्याचे खड्डे खुड्डे जरी असतील ते पावसाळ्यामुळे झालेले आहेत. पण मोठमोठे रस्ते जे विस्तृत अशा प्रकारचं सर्व त्यांचं जे दृष्टिकोन जो आहे त्या दृष्टिकोनाप्रमाणे एक मोठी अशी या विभागाचा विकास जो आहे तो प्रशांत ठाकूरच्या नेतृत्वात चालू आहे. आणि त्याच्यावर मला खात्री आहे की लोकांना हे पटतंय की इथे रोजगार कोण आणतोय, प्रशांत ठाकूर. विविध प्रकारचे समाजगृह कोण बांधतोय तर प्रशांत ठाकूर. अडीअडचणीला धावत कोण जाते, प्रशांत ठाकूर. वाढदिवसाला मेडिकल कॅम्प करून करते प्रशांत ठाकूर. करोनाच्या काळामध्ये सुद्धा कित्येक लाखो लोकांना सुद्धा त्यांनी अन्नधान्य वाटप केले, जेवणाची व्यवस्था केलेली आहे. विरोधकांना दिसत नसेल पण प्रत्यक्ष मात्र बघायला गेलात आम्ही तो हिशेब मांडतही नाही, कारण का दर दिवसाला आम्ही काम करतोय. आठवड्याचा महिन्याचा हिशेब जर केला त्यांचा पाच वर्षाच्या पेक्षा जास्त हिशेब म्हणजे आम्ही जे काम करतोय त्या कामांचा हिशेब आहे तो आम्ही करत आहोत. आणि त्याच्यामुळे प्रशांत ठाकूरांचं लोकप्रियता ही अतिशय वाढलेली आहे. त्यामुळे पनवेलचं वातावरण प्रशांत ठाकूरच्या दृष्टीने अतिशय चांगलं झालेलं आहे.
येत्या चौदा तारखेला पंतप्रधान मोदी साहेब पनवेलच्या भेटी कर पनवेलच्या नागरिकांच्या भेटीला येत आहेत, त्याबद्दल काय म्हणता?
एक गोष्ट अशी आहे की प्राईम मिनिस्टर साहेब जे आहेत ना, तर त्यांचं एक या विभागावर तसं जोर आहे. आता पनवेल जे छोटंसं रेल्वे स्टेशन होतं त्याचं मोठं असं जंक्शन झालं.
अटल ब्रिज इथं आला मुंबईवरून, म्हणजे मुंबईचे जे सर्व जे काय तुमच्या मंत्रालयाकडे जाणारे रस्ते जे पॅक होत होते त्याचा वेगळा रस्ता काढून पनवेल विभागाला तो जोडला गेला. म्हणजे अशा आता अटल ब्रिज झाला, रेल्वे स्टेशन झालं, आता एअरपोर्ट येतोय, जागतिक स्तरावरती एअरपोर्ट हे येतोय. त्याच्यामुळं हे नवी मुंबई, रायगड, पनवेल हे आहे ना जगाशी जोडलं जाणार आहे. त्याला आता स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचं आंतरराष्ट्रीय दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ म्हणून नाव द्यायचं झालेलं आहे. हे सुद्धा राज्याचा ठराव शिंदे साहेबांनी केला, तो गेला. तिथले दोन्ही मंत्री आपल्याकडे समोर येऊन इथे येऊन सांगतायत की हो, आम्ही हा ठराव पास करत आहोत, फक्त मार्च एप्रिलमध्ये ज्या वेळेला हे विमानतळ सुरू व्हायचं आहे त्याच्यापूर्वी आम्ही हे काम करू, पण त्याला प्रोसिजर जी असते ती प्रोसिजर पूर्ण व्हायची आहे. म्हणजे अशा प्रकारे लोक लोकांच्याकडे त्यांचं ध्यान आहे आणि देशाच्या आणि या विभागाच्या दृष्टीने जास्तीत जास्त करता येईल त्याच्यातून. आणि म्हणून आम्ही आमचं भाग्य समजतो की पंतप्रधान आपल्या मतदारसंघात येत आहेत, जे विविध असे दहा हजार, वीस हजार, तीस हजार, एक एक लाख लोक प्रोजेक्ट कोटी रुपयाचे प्रोजेक्ट हे देतात, असं आपल्याकडे येत आहेत. आणि प्रशांत ठाकूरांचा त्यांचा जीव आहे. बघायला गेलात तर मागं ज्या वेळेला याचं भूमिपूजन जे होतं, जे एन पी टीचं उद्घाटन भूमिपूजन रेल्वे विमानतळाचं, त्यावेळेला प्रशांत ठाकूरांच्या खांद्यावर त्यांनी थाप मारलेली आहे आणि अगदी त्यांना सुद्धा जाता जाता त्यांच्या बरोबर फोटो काढलेला आहे. तर अशा प्रकारचं इतकं प्रेम असलेलं आणि म्हणून मला वाटतंय हे आपल्या विभागावर, महाराष्ट्रावर आणि विशेष करून प्रशांत ठाकूर प्रेम असल्यानं तिथे येत आहेत, त्याचा आम्हाला अतिशय मोठा फायदा होईल. ज्या पनवेलच्या कसल्याही समस्या केंद्र सरकारच्या असतील तर ते जाऊन राज्याकडनं तर होणारच आहेत, पण केंद्राकडे जाऊन सोडवता येतील आणि त्याच्यामुळं त्यांचं आम्ही मनापासून हार्दिक स्वागत करतो. आणि प्रचंड मोठ्या संख्येनं आपण सर्वांनी पनवेलवासियांनी, उरणवासियांनी आणि परिसरातील सर्वांनी या मिटिंगला हजर राहावं अशी विनंती करतो. एक गोष्ट अशी आहे, आम्ही मुद्दाम ओव्हर कॉन्फिडन्सनं जायला तयार नाही. चांगलं झालं तुमच्या तोंडातून, तुम्ही ग्रामीण भागात राहता, अतिशय दुर्गम अशा भागात राहता आणि तुमचं निरीक्षण वर्तमानपत्र हे आहे, संघटनेचे तुम्ही काम करताय आणि त्याच्यामुळे तुमचं निरीक्षण जे आहे ना हे खरं निरीक्षण आहे. वरच्यावरती शहरातल्या लोकांना सांगितलं आम्ही ग्रामीणला पण गेले नाही, त्यामुळे मागच्या फुकट वल्गना करणारे होते, ग्रामीण भाग आमच्या बरोबर आहे, तर ते आता बदललेलं आहे, तसं काय राहिलेलं नाहीये. आणि त्याच्यामुळं ग्रामीण भागातून सुद्धा आपल्याला अतिशय मोठा पाठिंबा मिळणार आहे आणि तो तुम्हाला तेवीस तारखेला मतमोजणी होईल त्याला दिसून येईल.